गुढीपाडव्याच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी करा हे खात्रीशीर उपाय, वर्षभर पैसा कमी पडणार नाही. श्री स्वामी समर्थ मित्रांनो नमस्कार. 30 मार्च 2025 रोजी असणाऱ्या गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. 30 मार्च 2025 रोजी रविवारी हिंदू नववर्षातील पहिला दिवस अर्थात गुढीपाडवा साजरा केला जाईल. शके 1946 संपत आहे आणि 1947 या नवीन वर्ष प्रारंभ होत आहे. याच दिवसापासून चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होत आहे. गुढीपाडवा म्हणजे वर्षभरात जी 3.5 मुहूर्त येतात त्यापैकी एक मुहूर्त गुढीपाडवा. आपण जी गुढीपाडवा गुढी उभारतो ती विजयाची, मांगल्याची गुढी असते आणि म्हणूनच गुढीपाडव्यापासून अनेक लोक नवीन कामास सुरुवात, नवीन व्यवसायास सुरुवात करतात, कारण त्या कामांमध्ये यश मिळण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक नवीन नवीन वस्तूंची, प्रॉपर्टी यांचीसुद्धा खरेदी सर्रास केली जाते. त्यातून मोठा लाभ संभवतो, घरामध्ये बरकत येते अशी देखील प्राचीन काळात मान्यता आहे. मित्रांनो, आज आपण गुढीपाडव्याच्या दिवशी करावयाचे अत्यंत प्रभावशाली आणि तितकेच साधे सोपे असे ज्योतिषी उपाय पाहणार आहोत. हे उपाय केल्याने घराची बरकत तर होतेच, त्यासोबतच घराची अर्थात घराची प्रगतीही होते आणि घरातून मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निघून जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी हे उपाय केल्याने ज्यामुळे तुम्हाला धनधान्याला बरकत येते, पैशाला पैसा लागून राहतो, पैसा कमी पडणार नाही आणि आरोग्य ही चांगले राहील. पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्यासाठी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो, गुढीला अर्पित लिंबाची पाने गुढी काढल्यावर धान्यात ठेवावी, याने धान्यात कीटक लागत नाही आणि वर्षभर घरात भरभराट राहते. वर्षभर धान्याची भरभराट राहते, देवी अन्नपूर्णा प्रसन्न राहते आणि धान्याची कमी पडत नाही. तसेच कडुलिंबाचा उपाय म्हणजे पूजा केलेल्या या पानातून केवळ 2 पाने तिजोरी किंवा तुमची ज्या ठिकाणी गल्ला असेल किंवा आपण पैसे ठेवत असलेल्या ठिकाणी तुम्ही ते कडुलिंबाची पाने ठेवावे. गुढीपाडव्याच्या दिवशी घरात हे उपाय केल्याने घरात सुखशांती आणि समाधान लागते, रोग आजारपण निघून जातात. चला तर मग जाणून घेऊयात गुढीपाडव्याच्या दिवशी असे कोणते प्रभावी उपाय करावे. उपाय पहिला, गुढीपाडव्याच्या दिवशी घराची अंगणाची साफसफाई करावी. त्यानंतर स्नान करण्याच्या पाण्यामध्ये अर्थातच अंघोळीच्या पाण्यामध्ये काही कडुलिंबाची पाने टाकून अंघोळ करावी आणि या पाण्याने स्नान करावे. अशी मान्यता आहे की यामुळे शरीरातील अनेक प्रकारचे रोग असतील, आजारपण असेल तर ते निघून जातात, शरीर शुद्धीकरण होते. विशेष करून जे लोक आजारी असतात, त्यांची तब्येत वारंवार बिघडते, त्यांनी तर हा उपाय आवर्जून करून पाहावा.
उपाय नंबर 2, गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर आपण सर्वांना ही गोष्ट माहीतच असते की जी व्यक्ती सकाळी लवकर उठते, स्नान करून सूर्यदेवांचे दर्शन करते, त्या व्यक्तीला सूर्य मजबूत बनतो. म्हणजे त्या व्यक्तीचा सूर्य मजबूत बनतो आणि त्या व्यक्तीला समाजामध्ये योग्य तो मानसन्मान मिळत नसेल तर त्या गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाचे दर्शन नक्की घ्या. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. हे अर्घ्य अर्पण करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. हा जप कमीत कमी 7 वेळा करावा. त्याने समाजामध्ये नावलौकिक वाढतो. विशेष करून जे लोक समाजकार्यात आहेत किंवा राजकारणात आहेत त्यांनी तर हा उपाय नक्की करून पाहावा. उपाय नंबर 3, गुढीपाडव्याच्या दिवशी जे आपण गुढी उभारतो ती गुढी सायंकाळच्या वेळी खाली उतरवल्यानंतर त्या गुढीला जी आपण कडुलिंबाची पाने बांधली होती त्या कडुलिंबातील काही पाने आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैशाच्या कपाटामध्ये नक्की ठेवावी. आपली जी तिजोरी असते जिथे आपण पैसे ठेवतो, दागदागिने ठेवतो किंवा ज्या ठिकाणी मौल्यवान वस्तू ठेवल्या जातात त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो आणि अशा ठिकाणी विजयाचे प्रतीक असणाऱ्या, मांगल्याचे प्रतीक असणाऱ्या गुढीला बांधलेली ही कडुलिंबाची पाने जर आपण तिजोरीमध्ये पैशाच्या ठिकाणी ठेवून तर अशी विजयाची कडुलिंबाची पाने त्या ठिकाणी ठेवल्यानंतर त्या ठिकाणच्या निगेटिव्हचा नाश होतो, म्हणजे नकारात्मक ऊर्जा नाश पावते. त्या ठिकाणची नकारात्मक ऊर्जा नाश पावते आणि त्या ठिकाणी गरिबी, अलक्ष्मी चुकूनसुद्धा येत नाही. आणि त्यानंतर अर्थातच त्या ठिकाणी लक्ष्मीचा वावर सुरू होतो, लक्ष्मीचा वास सुरू राहतो आणि त्या ठिकाणी पैसा आकर्षित होऊ लागतो आणि आपल्या पैशाला पैसा वाढू लागतो. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे की पाणी ठेवताना आपण त्यासोबतच काही नाणेसुद्धा ठेवावीत. 1 रुपयाची नाणे असू द्यात किंवा 2 रुपयाची नाणे असू द्यात किंवा 5 रुपयाची असू द्यात, त्या ठिकाणी आपण 5 किंवा 2 नाणी ठेवू शकता. वर्षभर आपण ही पाने आणि ही नाणी त्याच ठिकाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा, तिजोरीच्या ठिकाणी ठेवा आणि पुढच्या वर्षाच्या गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी ही पाने आपण एखाद्या नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करा. आपण पाहतो पाणी नसेल तर कोणत्याही पवित्र झाडाखाली आपण ही पाने टाकू शकता आणि ही पाने जी आहेत त्यांचा पुनर्वापर करू शकता आणि दरवर्षी नवीन अशी गुढीची कडुलिंबाची पाने आणि नाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा. ही पाने ठेवल्यानंतर पहिला काही दिवसातच तुम्हाला दिसून येईल तुमच्या तिजोरीमध्ये पैशाला पैसा वाढू लागला आहे, पैशामध्ये वाढ होत आहे. कोणत्याही मार्गाने तुमच्या तिजोरीमध्ये पैसा येऊ लागतो. संत सात्विक असा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा.
नंबर 4 नंबर उपायास आपण पाहणार आहोत. ज्या प्रकारे आपण तिजोरीमध्ये पैशाच्या बाबतीत जो उपाय कडुलिंबाची पाने ठेवली, अगदी त्याच प्रकारे त्यातील काही कडुलिंबाची पाने आपण आपल्या धान्य साठवण्याच्या ठिकाणी सुद्धा ठेवा. जिथे आपण धान्य साठवत असतो किंवा तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे तांदूळ असतील, ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, गहू असेल, त्या ठिकाणी त्यातील काही पाने ठेवा, ज्यामुळे घराचे धन, घराला बरकत येते. अर्थात धनधान्य कधीच कमी पडत नाही. घरातील लोकांना कधीच उपासमारीची वेळ येणार नाही. सोबतच घरातील लोकांचे आरोग्यात सुधारणा होईल, आरोग्य चांगले राहील. नंबर 5, ज्या घरामध्ये सातत्याने भांडणे होतात, कलह होतो, घरामध्ये सुखशांती नाही, त्यांच्यासाठी छोटासा उपाय आहे. गुढीपाडव्या दिवशी सायंकाळी गुढी उतरवल्यानंतर त्या गुढीला ही साखरेची गाठी बांधलेली असते. ही साखरेची गाठी घरातील सर्वात लहान मुलांच्या गळ्यात घालायची आहे आणि त्याला घरभर फिरू द्यायचं आहे. ते मूल जसे घरभर फिरू लागेल तसे तुमच्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा नष्ट होईल आणि त्यानंतर ती साखरेची गाठी घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे किंवा तुम्ही ती साखरेची गाठी घरातील सर्वात ज्येष्ठ व्यक्तींच्या गळ्यात घालून त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ती साखरेची गाठी घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायची आहे. यामुळे घरातील लोकांमध्ये प्रेमाचे वातावरण निर्माण होते. फ्रेंड्स वाढीसाठी घरातील नातेसंबंधामध्ये साखरेची गोडी निर्माण होते. नंबर 6, घराची बरकत होण्यासाठी, घरामध्ये प्रगती होण्यासाठी अजून एक उपाय, तो म्हणजे गुढीला आपण जो तांब्या किंवा पालथा कलश घातलेला असतो, तर तो गुढी उतरवल्यानंतर आपण हा तांब्या किंवा कलश असेल, पेला असेल, त्याच तांब्यामध्ये थोडेसे धान्य भरावे. ते धान्य तुम्ही गहू भरू शकता किंवा तांदूळही भरू शकता. एक हळकून टाकावे, त्यात कलशामध्ये किंवा पेल्यामध्ये तांदूळ हळकून टाकावे आणि सोबतच 1-2 नाणी टाकावी आणि असा हा कलश आपण कोणताही गरजू व्यक्तीला, गरिबाला दान करावा किंवा कोणताही मंदिरात तो कलश ठेवून यावा. यामुळे घराची प्रगती होते व धनधान्य, पैसा, वैभव, मांगल्य या सर्व गोष्टी सातत्याने वाढत जातात. सोबतच या दिवशी आंबे खरेदी केले जातात, तर आंब्याचा नैवेद्य आपण आपल्या घरातील देवी देवतांना दाखवू शकतो आणि त्यानंतर हे आंबे आपल्या कुटुंबासमवेत आपण खावे. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये एकमेकांबद्दल प्रेम वाढते.
उपाय 7. पुढचा उपाय म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला आपण जी साडी बांधतो तर ही साडी घरातील सौभाग्य महिलेने वापरावी किंवा ती साडी तुम्ही बाहेर कोणत्याही सौभाग्याची महिलेला दान करावी. या उपायाने देखील आपल्या घरामध्ये बरकत येऊ लागते. आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीला तांदूळ अर्पण करावे. अशा पद्धतीने गुढीला नैवेद्य दाखवून नमस्कार करावा. video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, video शेअर करा. आजचा video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.